सत्ता, राजकारण म्हणलं की स्पर्धा, हेवे दावे आणि गट हे सगळं आलंच. आणि पुणे तिथे काहीच उणे नसणाऱ्या ठिकाणी राजकारण आणि स्पर्धा नाही झाली तर नवलच. अर्थात मी सध्या तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकीबद्दल बोलतीये. आता लोकसभा निवडणूक म्हणलं की सगळ्यात आधी नाव समोर यायचं ते म्हणजे girishbapat यांचं. पण कधी पूर्ण न होणारी girishbapat यांची चर्चा आज मुळीक आणि मोहोळ यांच्यापर्यंत येऊन थांबली आहे. मी असं का म्हणतेय याचं कारण तुम्हाला समजलं असेलच. सध्या पुण्यामधील या दोन नेत्यांमध्ये लोकसभेच्या उमेदवारीसाठी चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे पुण्यात नेमकं या दोघांमध्ये वरचढ कोण ठरणार, मुळीक की मोहोळ, कोणाच्या हाती कमळ फुलणार की दोघांना डावलून पक्ष तिसऱ्याच नेत्याला संधी देणार, या सगळ्याच बद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. महायुतीमध्ये पुण्याची जागा ही भाजपकडे असणार आहे हे उघड आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी तयारीला सुरुवात केली आहे आणि यामध्ये जगदीश मुळीक आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये शक्ती प्रदर्शन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मुरलीधर मोहोळ पुण्याचे माजी महापौर आणि जगदीश मुळीक भाजपचे माजी शहराध्यक्ष आहेत. सध्या या दोघांच्या नावाची चर्चा सुरू आहे, ती भाजपचे लोकसभेचे उमेदवार म्हणूनच. सध्या पुण्यात मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक असे दोन गट पडल्याचं दिसून येते. मोहोळ आणि मुळीक यांनी मतदारांपर्यंत स्वतःला पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमास सुरुवात केली आहे. त्यामुळे सध्या पुण्यात कार्यक्रमाच्या आयोजनाची स्पर्धा लागली की काय असा सवाल उपस्थित होतोय. तुम्हाला जर आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी संपूर्ण पुणे शहरात सगळे फोन बंद होतील अशा आशयाचे फलक लागले होते. त्याचं कारण म्हणजे एस पी कॉलेजच्या मैदानावर राम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त अपने अपने राम हा कार्यक्रम मुरलीधर मोहोळ यांनी आयोजित केला होता. प्रसिद्ध वक्ते डॉक्टर कुमार विश्वास यांचा हा कार्यक्रम होता. शिवाय मोहोळ हे राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची साथ घेत रक्तदान शिबिर, दिवाळी फराळ असे कार्यक्रम आयोजित केल्याचं पाहायला मिळालं. कोविड काळामध्ये शहराच्या वेगवेगळ्या भागात जाऊन त्यांनी काम केलं आणि त्यानिमित्ताने त्यांचा शहरात संपर्क वाढला. आता याच धर्तीवर भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनी देखील पुणेकरांसाठी रामकथा सत्संग कार्यक्रमाचे आयोजन केले. विश्वविख्यात आध्यात्मिक प्रवक्त्या ज्या किशोरी या यामध्ये श्री रामकथा सांगणार आहेत. यापूर्वी सध्या ज्या महाराजांची चर्चा सुरू आहे ते म्हणजे बागेश्वर धाम. त्यामुळे जगदीश मुळीक फाउंडेशनने बागेश्वर धामचे प्रमुख बागेश्वर बाबा यांच्या हनुमान कथा सत्संगाचं आयोजन केलं होतं. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री फडणवीस देखील आले होते. त्यामुळे या नेत्यांमध्ये हिंदुत्ववादी कोण हे दाखवण्याची स्पर्धा सुरू आहे का? या सगळ्या गोष्टीमुळे सध्या पुणे लोकसभेसाठी मोहोळ मुळीकांचा रामनामांचा, देवी देवतांचा, अध्यात्माचा जप सुरू आहे का असं म्हणलं किंवा असं विचारलं तरी काही हरकत नाही.
म्हणजेच काय, लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छुक असल्याचे दावे या माध्यमातून इच्छुकांकडून करण्यात येत आहेत. तसेच या कार्यक्रमांना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना बोलून आणि प्रचंड गर्दी जमा करून एका प्रकारे शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून आपला दावा मजबूत करण्याचं काम यांच्याकडून करण्यात येत आहे. आता मी मगाशी म्हणल्याप्रमाणे कोणी तिसऱ्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल का? याचं कारण काय, तर या दोघांपैकीच एक उमेदवार म्हणून येईल असं वातावरण असताना सुनील देवधर दिल्लीतून येऊन पुण्यात मोर्चे बांधणी करताना दिसतात. पण विश्लेषकांच्या मते सध्या मुळीक यांचं पारडं सध्या जड असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराच्या नावाची घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे नेते उमेदवारांमधील ही स्पर्धा अशी सुरू राहील असं विश्लेषक सांगतात. तसंच विश्लेषकांच्या मते मुरलीधर मोहोळ हे माजी महापौर असल्याने प्रसिद्धी आणि जनतेशी संवाद ही त्यांची मजबूत बाजू आहे, त्यांचं बाहुबळ चांगलं आहे. तर मुळीक यांचे संपर्क आणि आर्थिक बळ चांगलं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे आता या दोघांमध्ये भाजप आर्थिक बळाला की बाहुबळाला कोणाला संधी देईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. रामनामाचा जप, बागेश्वर बाबांचा आशीर्वाद, कोणाच्या पारड्यात लोकसभेच्या उमेदवारीचं फूल पाडणार, कोणाला राम पावणार हे पाहणं गरजेचं आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D Marathi चं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.